जागतिक जल दिवस साजरा होत असून जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी नागरिकांना महत्त्वाचं आवाहन केलंय. पाणी अडवणं आणि पाणी जपून वापरणं हे शहरातल्याच नाही तर ग्रामीण भागातल्या नागरिकांनीही करायला हवं. नळाला जेव्हा पाणी येतं ते पाणी जपून वापरलं पाहिजे. यांसह पाण्याचं प्रदूषण होऊ नये, कारण हेच पाणी जलचक्राच्या माध्यमातून पुन्हा आपल्यापर्यंत येत असतं. त्यामुळे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की पाणी जपून वापरलं पाहिजे आणि ती त्याने पार पाडलीच पाहिजे, असं आवाहन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी नागरिकांना केलंय. विधान परिषदेमधून आमदार झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते नवनियुक्त आमदार संजय खोडके यांचं आज सकाळीच अमरावतीत आगमन झालं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी संजय खोडके यांचं जोरदार अमरावती रेल्वे स्टेशनवर स्वागत केलं, तर प्रचंड ढोल ताशे, गुलाब पुष्पांचा वर्षाव करून कार्यकर्त्यांनी संजय खोडके यांचं स्वागत केलं. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एकाच घरी दोन आमदार आहेत. यावेळी संजय खोडके यांनी अजित पवार व राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आभार मानले. शंभर लोकांची यादी असताना मला अजित पवारांनी संधी दिली तर विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद वाढणार, असं मत यावेळी संजय खोडके यांनी व्यक्त केलंय. उष्णतेच्या लाटेत आरोग्याचं रक्षण करण्यासाठी तसेच उष्माघात टाळण्यासाठी नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केलंय. नंदुरबारमध्ये नागरिकांनी भरपूर पाणी प्यावं, शरीराला हायड्रेट ठेवावं, आहार घेताना हलकं आणि पोषणयुक्त आहार घ्या, फळे, भाज्या, ताक, लिंबू सरबत यांचा समावेश रोजच्या आहारात करा. जड व मसालेदार अन्न टाळावे, जेणेकरून आरोग्य खराब होणार नाही. कपडे परिधान करताना देखील थंड व हलक्या रंगाचे परिधान करावे, जेणेकरून शरीराचं तापमान हे नियंत्रित ठेवण्यात मदत होईल. तसेच उष्माघाताची लक्षणे दिसल्यास त्वरित वैद्यकीय मदत घ्यावी. या संदर्भात जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना द्यावा, असं त्या म्हणाल्या. तर नागरिकांनी उष्माघातापासून आपलं संरक्षण करण्यासाठी हे सर्व नियम पाळण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केलंय. खोटं बोल पण रेटून बोल ही भारतीय जनता पक्षाची पद्धतच आहे. त्याच पद्धतीने चित्रा वाघ बोलल्यात. महायुतीचे सरकार सत्तेत आल्यापासून संतोष देशमुख यांचा हत्याकांड तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू असेल किंवा महिलांवरचे वाढते अत्याचार असतील, अनेक घटनांनी राज्य सरकारचे नाकर्तेपणा सिद्ध झालाय.
त्यातच अवघ्या अडीच महिन्यात यांना त्यांच्या एका मंत्र्याचा राजीनामा द्यावा लागला आणि इतर काही मंत्री वाटेल तसं बोलून सरकारचे वाभाडे काढत आहेत. राज्यकर्त्यांचा नाकारतेपणा आणि लपवण्यासाठी, त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे जे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे दिशा सालियानचे, ते जाणीवपूर्वक ठरवून समोर आणलं जात आहे आणि त्यावर ठरवून चर्चा देखील केली जाते. सभागृहाची गरिमा धाब्यावर बसवत बोलणाऱ्या चित्रा वाघ यांना एवढंच सांगायचंय की, की सत्य परेशान होऊ शकता है लेकिन पराजित नहीं, असं शिवसेना उबाठा नेत्या जयश्री शेळके म्हणाल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये शासनाकडून परमिट रूममधील मद्यविक्रीवर दहा टक्के व्याज टॅक्स परतर परमिट रूम परवाना दोन हजार पंचवीस सव्वीस नूतनीकरण शुल्कात पंधरा टक्के वाढ करण्यात आली आहे. शासनानं केलेल्या दरवाढीविरोधात छत्रपती संभाजीनगर जिल्हा हॉटेल आणि रेस्टॉरंट मालक संघटनेच्या वतीनं बंद पुकारण्यात आला. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा बंद पाळण्यात येणार असल्याचं संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. या बंदामध्ये जिल्हाभरातील जवळपास सहाशे पेक्षा अधिक व्यावसायिक सहभागी झाले. यावेळी महाराष्ट्र व्हॅट टॅक्स धोरणाचा निषेध नोंदवत दरवर्षी वाढणारा परवाना नूतनीकरण शुल्क रद्द करा, मद्यविक्रीतून शासनाचा महसूल वाढवण्यासाठी मद्यनिर्मितीवर टॅक्स लागू करण्याची आग्रही मागणी यावेळी करण्यात आली आहे. शिक्षण संचालक कार्यालयासमोर विनाअनुदानित शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र शासनानं राज्यातील सात साडेसात हजार शाळांना अनुदान देण्याची घोषणा केली, मात्र याला निधीची आवश्यकता आहे. निधीच नसल्यानं या घोषणेचा फक्त तोंडाला पाणी पुसण्यासारखं झालंय. या अधिवेशनात निधीची तरतूद होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसं काही झालं नाही. याच त्रासाला कंटाळून बीड येथील नागरगोजे नावाच्या शिक्षकाने आत्महत्या केली. त्यामुळे येत्या सव्वीस तारखेपर्यंत निधीची तरतूद झाली नाही तर ज्याप्रमाणे राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत तशाच आत्महत्या आता शिक्षकांच्या देखील होतील, असा इशारा यावेळी मुप्टा संघटनेचे राज्याध्यक्ष शिवराम म्हस्के यांनी केलाय. आज चौदा गावांच्या विकास संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य व विद्यमान उपजिल्हाप्रमुख रमेश पाटील यांच्या शाखेत शिवसेना उबाठा कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद पार पडली. या परिषदेत दीपेश म्हात्रे यांनी पक्षाच्या वतीनं दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या चौदा गावांच्या प्रश्नांवर ठोस भूमिका मांडली. या गावांचा प्रश्न वर्षानुवर्ष भिजत घोंगडं बनलाय. या गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्याचा शासन निर्णय जाहीर झालेला असला तरी अद्याप अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे गावांमध्ये विकास कामांसाठी आवश्यक निधी मिळत नाही आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या कायमच आहेत.
पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण आदी बाबतीत या गावांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. यावेळी जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितलं की काही स्वार्थी लोक या गावांच्या प्रश्नांचा वापर केवळ स्वतःच्या फायद्यासाठी करत आहेत. या गावांचा महापालिकेत समावेश करायचा की नाही यावर राजकारण केलं जातंय, मात्र या गावांच्या सर्वांगीण विकासाची कोणीही चिंता करत नाहीये. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरातील शुभम नगर येथे पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्ष केल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती दरवर्षी कालव्यातून जाणारं पाणी हे आमगाव शहरातील शुभम नगर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहत जातं. या भागात राहणाऱ्या नागरिकांना आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव आणि इतर रोग पसरण्याची भीती यामुळे व्यक्त केली आहे. परंतु याकडे दरवर्षी पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांनी आता तरी पाटबंधारे विभागाचे लक्ष जाऊन लाखो लिटर होणारा पाण्याचा अपव्यय कशा प्रकारे थांबेल याची उपाययोजना आता पाटबंधारे विभाग करेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणातील प्रमुख आरोपी फहीम खान याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. नागपूरच्या महाल परिसरात झालेल्या हिंसाचार प्रकरणातील प्रमुख आरोपी फहीम खान याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती सहाय्यक सरकारी वकील भारती बुरंगे यांनी दिली आहे. फहीम खान याने पोलीस ठाण्यात आपली तब्येत बिघडल्याची माहिती दिली होती. त्याच्या वकिलाच्या माध्यमातून ही माहिती न्यायालयाला सांगण्यात आली. यावर न्यायालयानं त्याची वैद्यकीय तपासणी करून उपचारांसाठी त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात जाण्याची परवानगी दिली, अशी माहिती खुद्द सहाय्यक सरकारी वकील मेघा बुरंगे यांनी दिली आहे. फहीमला मेडिकलवरून जेलमध्ये आता पाठवण्यात आलंय. नवी मुंबईतील शिरवणे एम I D सीमध्ये रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली होती. शिरवणे एम I D सीमधील शुभदा कंपनीमध्ये आग लागल्याची घटना रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. आग इतकी भयंकर होती की आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. या आगीमध्ये कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तब्बल नऊ तासानंतर आग आटोक्यात आली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दहा ते बारा गाड्या दाखल होऊन आग आटोक्यात आणली गेली. प्राथमिक माहितीनुसार आतापर्यंत कोणतीही जीवितहानी नसल्याची माहिती आबासाहेब पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुर्भे एम I D C यांनी दिली आहे. तर प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा म्हटलंय की रात्री लागलेली आग ही खूप भयंकर होती. परिसरात त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय.